नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे ई पीक पाहणी कशी करायची. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवे जर असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. तर शेतकरी बंधूंनो, आता हे जे ई पीक पाहणीचं काम आहे हे करणं खूप सोपं झालं आहे आणि याच्यासाठी फक्त आपल्याला एक मोबाईल पाहिजे आहे आणि चांगलं इंटरनेट कनेक्शन आपल्याला हवं आहे. तर ही ई पीक पाहणी जी आहे ही एक डिजिटल प्रणाली आहे जिच्यामुळे शेतकरी त्यांचं जी पिकांची माहिती आहे ती ऑनलाईन तिची नोंदणी करू शकतात. त्याच्यामुळं सरकारला जी पिकांची माहिती आहे ती माहिती अचूकपणे मिळत असते. जो आपला सगळा डेटा आहे तो डेटा सरकारला अचूकपणे मिळत असतो. त्याच्यानंतर आपल्यासाठी ही फाय फायद्याची योजना आहे. याच्यामध्ये आपली वेळेची बचत होत असते. आपल्याला तलाठ्याकडे जाऊन पिकं पी पीक पेरा लावावं लागत असायचा पहिल्यांदा, पण आपल्याला आता हा जो पीक पेरा आहे किंवा ही जी पीक पाहणी आहे ही आपल्याला डायरेक्टली मोबाईलच्या थ्रू आपल्याला लावता येते. त्याच्यानंतर याच्यामध्ये जी सगळी माहिती आहे ही सगळी डिजिटल झाल्यामुळं भ्रष्टाचाराला एका प्रकारे आळा बसणार आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आपलं पीक कुठल्याही नैसर्गिक आपत्तीमध्ये जर गेलं तर याचा दावा करणं हे खूप सोपं जाणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला जर असा प्रश्न पडला असेल तर हे सगळं कसं करायचं, तर चिंता करू नका, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो हे सगळं कसं करायचं आहे. चला तर मित्रांनो, कुठलाही वेळ न लावता आपण डायरेक्टली व्हिडिओ सुरू करूयात. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणीचं three point zero point two हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे ॲप ओपन करायचं आहे. हे ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला हा असा इंटरफेस दिसेल. इंटरफेस असा दिसल्यानंतर तुम्ही ह्या पेजवर जर आलात तर महसूल विभाग निवडायचा, तुमचा जो महसूल विभाग असेल तो निवडायचा. त्याच्यानंतर इथं चार पाच महसूल विभाग दिले, त्याच्यापैकी तुमचा जो विभाग आहे तो तुम्ही निवडायचा आहे. त्याच्यानंतर याची जी लास्ट डेट आहे खरीप हंगामाची ती पंधरा सप्टेंबरपर्यंत आहे. त्याच्यानंतर लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे. लॉग इन करा म्हणून इथं दोन ऑप्शन आहेत, एक शेतकरी म्हणून लॉग इन करा आणि एक इतर म्हणून लॉग इन करा. तर शेतकरी म्हणून लॉग इन करायचं आहे, तिथं आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा, तो तुमचा मोबाईल नंबर असेल तो तो मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर थोडा टाईम लागतो सर्व्हरला, थोडा वेळ सर्व्हरला वेळ दिल्याच्यानंतर तुम्हाला श श इथं पुन्हा विभाग येईल, त्याच्यानंतर तुमचा जिल्हा टाकायला येईल, तुमचा तालुका टाकायला येईल आणि त्याच्यानंतर मग तुमचं जे गाव आहे ते गाव तुम्ही व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. तुमचं जे गाव असेल ते व्यवस्थितपणे टाकून घ्यायचं आहे. इथं कुठलाही गडबड गोंधळ करायचा नाही. आणि हे टाकल्याच्यानंतर पुढे जा म्हणायचे. त्याच्यानंतर खातेदार निवडा. खातेदार निवडायला तीन ते चार ऑप्शन आहे. तुम्ही डायरेक्टली गट नंबर टाकू शकता किंवा खाते क्रमांक टाकू शकता. इथून तुम्ही तुमचा खातेदार निवडायचा आहे. तो खातेदार निवडल्याच्यानंतर तुम्हाला खाली एक ऑप्शन दिला जाईल, त्याच्यामध्ये खातेदाराचं नाव येईल. ते खातेदाराचं नाव व्यवस्थित सिलेक्ट करायचं आहे आणि ते सिलेक्ट करून त्याच्यावरती ओके करायचं. त्याच्यानंतर खातेदार म ची नोंद तुमची या ठिकाणी झालेली आहे. नवीन खातेदाराची नोंद, खातेदाराचं नाव पुन्हा एकदा सिलेक्ट करायचं आणि हा कोड तुम्ही टाकायचा. त्याच्यानंतर पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती जायचं आहे. तुम्ही पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती गेल्याच्यानंतर जे तुमचं सगळं अगोदर तर डिटेल्स आहे त्या डिटेल्स याच्यामध्ये दिसेल. त्याच्यानंतर खाते क्रमांक एंटर करायचा आहे. भूमापन म्हणजे गट क्रमांक, तुमचा गट नंबर जो आहे तो गट नंबर तुम्हाला तुमचा एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर जो तुमचा हंगाम आहे, हंगाम खरीप, रब्बी, संपूर्ण वर्ष, त्याच्यामध्ये खरीप हंगामाची निवड करायची. त्याच्यानंतर पेरणीसाठीचं उपलब्ध क्षेत्र तुम्हाला अगोदर दाखव दाखवण्यात येईल. पीक म्हणजे निर्भेळ पीक जर असेल तर निर्भेळ पीक, मिश्र पीक असेल तर मिश्र पीक, निर्भेळ पिकाचा प्रकार प्रकार संपूर्ण वर्ष किंवा खरीप खरीप याच्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर क्षेत्रभरामध्ये मग पिकामध्ये तुम्हाला तुमचं जे पीक आहे ते पीक तुम्हाला निवडायचं. या ठिकाणी मी सोयाबीन निवडले. त्याच्यानंतर जलसिंचनाचं जे साधन आहे ते तुम्हाला निवडायचं. त्याच्यानंतर पीक ज्या दिवशी पेरलं आहे त्या ती तारीख तुम्हाला त्या ठिकाणी निवडायची आणि पुढं जा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला लोकेशनचे परमिशन मागितलं जाईल, तिला अलो करायचं आहे आणि तिला अलो केल्याच्यानंतर तुम्ही थेट तुमच्या वावरात जायचं आहे आणि तुमचं जे पीक आहे त्याची छायाचित्र घ्यायची. इथं आपण लाईव्ह सगळं केलेलं आहे. लाईव्ह तुम्हाला हे जर दिसत असेल तर आपण लाईव्ह सगळे फोटोज वगैरे सगळे इथं घेतले. फोटो घेऊन बरोबरच्या ऑप्शनवरती टिक करायचं आहे. दुसरा फोटो पण घ्यायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या फोटोवरती पण तो व्यवस्थित काढून त्याच्यावरती पण तुम्हाला बरोबर करायचं, म्हणजे ओके आहे हे असं तो फोटो तुमचा ॲटोमॅटिकली याच्यामध्ये जतन होईल. आणि शेवटी सगळं जतन करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला एक माहिती येईल पुष्टी करण्यासाठी आणि तिच्यावरती बरोबरची खूण जर तुम्ही केली आणि पुढे जा असं जर म्हटलं तर तुमचा जे ई पीक पाहणी आहे ही तुमची ई पीक पाहणी या ठिकाणी सक्सेस झालेली आहे असं तुम्हाला एक मेसेज येईल. तुमच्या पिकाची माहिती साठवली आणि अपलोड केलेली आहे असं तुम्हाला एक मेसेज येईल. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करताना काही सूचना आहेत. शेत शक्यतो शेतात असतानाच पिकाची नोंद करा. त्याच्यानंतर जे फोटो तुम्ही काढणार आहे ते स्पष्ट फोटो काढा. त्याच्यानंतर जलसिंचनाची जी पद्धत आहे ती योग्य निवडा, म्हणजे तुमची विहीर असेल, बोरवेल असेल, त्याच्यामुळं सरकारी योजनांचा लाभ मिळवताना तुम्हाला तो फायदा होऊ शकतो. त्यानंतर ई पीक पाहणीसाठी दिलेली जी मर्यादा आहे ती मर्यादा पाळा. आता पंधरा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला ही नोंद कुठल्याही परिस्थितीत करायचीच आहे.
मित्रांनो, आपल्या शेतीचं हे भविष्य हे डिजिटल आहे, तुम्ही ह्या गोष्टी शिकलं पाहिजे. त्याच्यानंतर ई पीक पाहणी योजना हा त्या टाकलेला त्या दिशेने टाकलेला एक महत्त्वाचं पाऊल आहे आणि तेव्हा तुम्ही लवकरात लवकर याची नोंदणी करा आणि ही जी डिजिटल क्रांती होणार आहे हिचा भाग बना. जर तुम्हाला या विषयावरती अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आणि हो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय शेतकरी, जय जवान, जय किसान.